प्रामाणिकपणे मी पक्षाचं काम केलं आणि पक्षाने मला हे पद दिले. काय चुकी माझी? पक्षाच्या चिन्हावर मी आज एवढं मेहनतीने मी पक्ष जिवंत ठेवायचं गणित करू. माझं घर जाळलं, माझं लग्न झालं 9 दिवसांनी माझं घर जाळलं अख्खं त्या विखेंच्या कार्यकर्त्यांनी. आणि ते तरी मी पक्ष सोडला नाही. मी पक्षाचे एवढं प्रामाणिक राहिलो आणि पक्षाने मला हे पद दिलं. हे कोणी दिलं? उद्धव साहेब याच्यातले नाही, मला माहितीये. उद्धव साहेबांबाबतीत माझा आदर आहे, ते असं गणित कधीच करू शकत नाही. पण हे जे खालचे काही पुढारी आहे, जे काय यांचे काय लागे बांधे जे झालेले आहे, अहो तुम्ही लागे बांधे करा, तुम्हाला काय कमवते ते कमव, पण आमच्यासारख्या गरीब निष्ठावान शिवसैनिकाचा बळी देऊ नका हो.
मध्ये शिवसेना जिवंत राहावा आणि मशाल चिन्हावरती निवडणूक लढावी. मी काय मला स्वतःला उमेदवारी नव्हती मागितली आणि मी आता पण शिवसेना पक्षाचा शहर समन्वयक आहे आणि माझी प्रामाणिक भावना आहे, सन्मान्य उद्धव साहेबांना हात जोडून विनंती आहे का याच्यात लक्ष घालून हे काय असेल ते मशाल चिन्हावरती या शहरात निवडणूक लढवल्या जावी, एवढीच माझी विनंती आहे. आणि राहता शहरात कोणालाही विचारा का भागवत लांडगे हा विखेला लढणारा माणूस आहे.
प्रसारित झाला, त्यामध्ये तुम्ही पक्षविरोधी कारवाई केली म्हणून तुम्हाला निलंबित करण्यात आला असा आशयाचा तो मजकूर आहे. नेमकं काय प्रकार घडला आणि का पक्षाने कारवाई का करावी निष्ठावान?
आज मलाही सकाळपासून भरपूर मेसेज आले की सामना पेपरमध्ये म्हणजे मी राजेंद्र सखाराम पठारे तसंच माजी नगरसेवक सागर निवृत्ती लुटे व जे तिसरे आपले उमेदवार आहे उज्ज्वला राजेंद्र होले यांची हकालपट्टी केली म्हणून अशी बातमी पेपरमध्ये आलेली आहे. आता बातमी आल्यानंतर मला बऱ्याच जणांचे फोन पण आले की नेमकी हा प्रकार काय घडला. म्हणलं हा प्रकार तर मलाही कळायला नाही का हा का घडला. पण ज्या वेळेस म्हणजे ही जी निवडणुकीची प्रक्रिया चालू झाली, राहता नगर परिषद निवडणुकीची जी निवडणुकीची प्रक्रिया चालू झाली, ती प्रक्रिया अशी होती का जे महाविकास आघाडीकडून जे इथं गठबंधन तयार करायचं गणित चालू होतं, त्या गोष्टीला सगळे आम्ही जण म्हणजे आमची सहानुभूती होती का आपण एकत्रित लढलं पाहिजे आणि विखेंना शह दिला पाहिजे, हे गणित आमचं ठरलेलं होतं. परंतु ह्या मतदारसंघात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी इतका हस्तक्षेप केला का आम्ही आमच्या पक्षाकडे मागणी केली होती का आपण शिवसेनेला ज्या जागा येतील 8 येऊ 10 येऊ 5 येऊ ज्या काय जागा येतील ते आपण मशाल चिन्हावर लढवल्या पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी होती पहिल्यापासून. पण जर थोरात साहेबांचा इंटरेस्ट काय होता आणि त्यांनी हे चिन्ह घ्यायला नकारच काय केला याचं काय गणित मला अद्यापर्यंत कळलेलं नाही. मी पक्षाकडे मागणी केली, एक तर थोरात साहेबांनी याच्या आधी आम्हाला कुठं विश्वासात घेतलंय पण नाही, का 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 आम्ही ही शिवसेना ही काँग्रेसमध्ये होऊन देणार नाही यासाठी त्यांना माहिती आहे, त्यांनी त्यांच्या कानाखाली जे चालणारे लोक आहे अशा लोकांना त्यांनी हाताशी धरून का ज्याच्यात पक्षाची काहीच घेणं नाही. आता पक्षाचे तुम्ही काय तिथं पदाधिकारी असाल किंवा जो कोणी उमेदवार असेल त्या लोकांना हाताशी धरले. आता ते लोक जर तुम्ही बघितले, तुम्ही सर्व पत्रकार बंधू आहे, तुम्हाला माहित असेल आत्ताच मध्ये कोपरगाव येथे मान्य विवेक भैया कोल्हे यांनी आपले देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेबांच्या सभा ठेवली होती त्यांनी. आणि अमित शहा साहेबांना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे प्रामुख्याने विरोध करताय पक्षाचे, कारण त्यांनी पक्ष फोडलाय, एवढा विरोध करताय त्यांना. आणि अमित शहा साहेबांच्या कार्यक्रमाला इथला जो कोण उमेदवार असेल तो इथला शहर प्रमुख असेल, या अमित शहाच्या कार्यक्रमाला म्हणजे तुम्ही उद्धव साहेबांना सुद्धा फसवू राहिले तुम्ही. ही शिवसेना आहे का? म्हणून इथे एका मला पत्रकाराने आणि एका कार्यकर्त्याने सांगितलं, भाऊ ही शिवसेना केटी झाली. मी म्हणलं केटी काय झाली मला काही कळलं नाही. केटी म्हणजे शिवसेना कोल्हे आणि थोरात यांच्या इशाऱ्यावर चालणारी शिवसेना, ही उद्धव साहेबांच्या किंवा बाळासाहेबांच्या इशाऱ्यावर चालणारी शिवसेना नाहीये. मग जर अशी शिवसेना का का त्यांच्या हाता कानाखालचे ते ऐकताय त्यांचं, म्हणून ते त्यांना हाताशी धरून आणि जे निष्ठावान शिवसैनिक आहे त्यांना बाजूला ठेवून, अरे मी स्टँडिंग उपनगराध्यक्ष आहे, हा जो माझ्या सोबत सहकारी आहे, जो माजी नगरसेवक, आता स्टँडिंग नगरसेवक आहे, वयाच्या 21व्या वर्षी निवडून आलेला माणूस आहे, 23व्या वर्षी, सॉरी 23व्या वर्षी निवडून आलेला माणूस आहे, एवढा युवक आहे. आणि तो जर माणूस निवडून येतोय, हा आमचा गणेश होले शहर संघटक आहे, यांच्या मातोश्रीची उमेदवारी, पक्षाशी आतापर्यंत एकनिष्ठ राहिलेले माणसं आहे. आणि यांनी जर ईबी फॉर्म भरला, आम्ही पक्षाने आम्हाला ईबी फॉर्म दिला, आम्ही ईबी फॉर्म तो दाखल केला. ईबी फॉर्म दाखल केल्यानंतर काय थोरात साहेबांनी कोणी काय जादू केली ती त्यांची त्यांना माहिती आहे. पण आज सगळे आम्हाला त्याचं माहिती अशी घडली का आमची हकालपट्टी झाली. मग जर इथं शिवसेना कोण चालवतं, आमचं म्हणणं काय का आम्ही पक्ष जिवंत राहायला पाहिजे, शिवसेना मशाल चिन्ह जिवंत राहिलं पाहिजे, हे का संपून द्यायचं? याच्या आधी पण निवडणुका अख्खे एकत्रित लढलेलं आहे, तेव्हा तर चिन्ह वेगवेगळे, अजून वेगवेगळे चिन्ह होते. त्यावेळेस आमच्याकडे धनुष्यबाण होतं, कमळ होतं, कमळ त्याची नाशी युत्या झालेले, त्याच्यात निवडणूक आम्ही लढलेले आणि त्या निवडणुकीत लढून आम्ही निवडून पण आलेलो आहे. मग आज हे चिन्ह बदलायचं कारण काय, हा आमच्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न. का यांना थोरातांना इथे शिवसेना संपवायची का? हा आमच्या सगळ्यात मोठी शंका आमच्या मनात, आणि आम्ही ती शिवसेना संपून देणार नाही. आणि ही शिवसेना आज जे यांना संपवायचं गणित करतं, आमचे गेले 20-25 वर्ष गेले याच्यात. मी बाल शिवसैनिकापासून शिवसेनेचं काम करतोय. मी शिवसेना झालो, मला शिवसैनिक झालो, पहिला शहर प्रमुख झालो, नंतर शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख झालो, त्यानंतर त्यावेळेस भारतीय विद्यार्थी सेना होती, भारतीय विद्यार्थी सेनेचा जिल्हा प्रमुख झालो, त्याला जिल्हा संघटक नाव होतं, जिल्हा प्रमुख झालो, विधानसभा समन्वयक झालो आणि आज माझ्याकडे शिर्डी लोकसभा प्रचार प्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी आणि मी स्टँडिंग उपनगराध्यक्ष होतो याच्यातून. जर हे पद जाऊन, बरं विशेष सांगायचं म्हणजे तुम्हाला का मी आजपर्यंत पक्षाकडे कोणतंही पद मागितलेलं नाही. मला पक्षाच्या कोणत्याही नेत्याने सांगा का हा माझ्या दारात आला आणि माझ्याकडे पक्षाचं पद मागितलं.
मी कोणतंही पद पक्षाकडे मागितलेलं नाही. मी पक्षाकडे फक्त एकच मागितलं होतं, ज्यावेळेस मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस साईबाबा सावंतांची विश्वस्त निवड करणार होते, त्यावेळेस मी विश्वस्त होण्यासाठी मी माझी इच्छा व्यक्त केली तेवढे, कारण मी साई भक्त आहे, मी साई भक्त आहे, साईबाबांना खास मनापासून मानणार आहे, वीरभद्र महाराजांना मनापासून मानणार आहे, तर मी त्यासाठी मी ते प्रयत्न केले फक्त. बाकी याच्या पुढे मी पक्षाचं आजपर्यंत कुठलंही पद मागितलेलं नाही. उलट मला त्या टायमाला तर आमचे संपर्क प्रमुख सुनील शिंदे साहेब होते, जे आमदार आज वरळीचे, त्यांनी सांगितलं अरे ते सेकंड सांग जिल्हा प्रमुख होतो का, म्हटलं नको मला ते नाही, कारण माझी आर्थिक परिस्थिती नाही, मी जिल्ह्याला न्याय देऊ शकत नाही, ते पद घ्यायचं कायला. जिल्हा प्रमुख होणं म्हणजे आपल्याला सगळीकडे पळावं लागणार, जावं लागणार आणि आपण आपल्याकडे आर्थिक परिस्थिती नाही. आज मी नगरसेवक आहे, उपनगरसेवक 5 वर्ष राहिलो, या राज्यात इतिहास झाला, आजपर्यंत सलग 5 वर्ष कधी कोणी उपनगराध्यक्ष राहिलेलं नाही. मी शिवसेनेच्या माध्यमातून मी उपनगराध्यक्ष राहिलो सलग 5 वर्ष, हा इतिहास घडवला. आणि आज मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो, मी जर पालिकेचा कारभार 5 वर्ष केला, मला कोणत्याही ठेकेदाराने सांगावा, कर्मचाऱ्यांनी सांगावा, कोणत्या अधिकाऱ्यांनी सांगावा, किंवा हे जे पुढे आहे ना विखे पाटील असतील, थोरात साहेब असतील, कोल्हे साहेब असतील, काळे साहेब, कोणी या जिल्ह्यातलं कोणताही बलाढ्य नेता घ्या, त्या माणसांना विचार, 1 रुपयाची मदत जर कोणी मला दिली केलेली असेल किंवा मी मागितलेली असेल, त्या दिवसापासून मी राजकारण थांबून घेईल. इतका प्रामाणिकपणे मी काम केलं पक्षाचं. हे तर द्या सोडून मी माझं घरदार माझ्या उघड्यावर आलं, माझ्या पोरांना बिस्किट 10 रुपये नव्हते माझ्याकडं, 10 रुपयाला मी महाग झालेलो होतो. एवढा प्रामाणिकपणे मी पक्षाचं काम केलं आणि पक्षाने मला हे पद दिले. काय चुकी माझी? पक्षाच्या चिन्हावर मी आज एवढं मेहनतीने मी पक्ष जीवन ठेवायचं गणित करू, माझं घर जाळलं, माझं लग्न झाले 9 दिवसांनी माझं घर जाळलं अख्खं त्या विखेंच्या कार्यकर्त्यांनी, आणि ते तरी मी पक्ष सोडला नाही. मी पक्षाचे एवढं प्रामाणिक राहिलो आणि पक्षाने मला हे पद दिलं. हे कोणी दिलं? उद्धव साहेब याच्यातले नाही, मला माहितीये, उद्धव साहेबांबाबतीत माझा आदर आहे, ते असं गणित कधीच करू शकत नाही. पण हे जे खालचे काही पुढारी आहे, जे काय यांचे काय लागे बांधे जे झालेले आहे, अहो तुम्ही लागे बांधे करा, तुम्हाला काय कमवते ते कमाव, पण आमच्यासारख्या गरीब निष्ठावान शिवसैनिकाचा बळी देऊ नका हो. अहो लय हलापेक्षा केल्या आम्ही, उपस्थित राहिलेले पोरं, अहो या पोरांनी 18 18 19 पण तरी भारी भोगल्या, घरदार सोडून यांनी बाहेर काढलेले. काय चुक आहे? नगरसेवकाची चुक आहे? पक्षाचं पद घेऊन चुक आहे का? काय काय याच्यापेक्षा अजून पक्षासाठी काय सहन केलं पाहिजे आम्ही? चुकी झाली आमची याच्यामध्ये करून. हं?
अनेकदा शिवसेना शिंदे गटाकडून पण
अहो शिंदे साहेबांचे माझे तर घरीचे संबंध होते, घरगुती संबंध होते, एवढं त्यांनी मला जीव दिलेला, प्रेम लावलेलं आहे. मी त्याचं काम, ते कोणतंही काम मी घेऊन गेलो त्यावेळेस एकत्र पक्ष होता, मी त्यांनी कामं केलो आमचे, तरी मी नाही गेलो, आम्ही कुणी नाही गेलो. एक शिवसैनिक नाही हल्ला याच्यातून, एक शिवसैनिक नाही हल्ला, सगळे प्रामाणिक इथं राहिले, पक्षाचं काम केलं. का का पक्ष नाही, उद्धव साहेबांमागे आपण ठाम उभं राहिलं पाहिजे. पण आज त्याचा पश्चाताप येऊ राहिला आम्हाला, आज त्याचा पश्चाताप येऊ राहिला की शिंदे आणि <clears throat> मला पक्षात सगळ्यात मोठी ताकद दिली आहे त्याचं एकनाथ शिंदे साहेबांनी आणि श्रीकांत शिंदे साहेबांनी ताकद दिली. म्हणजे अजय चौधरी असतील, अजय साळवी असतील, या लोकांनी मला त्या म्हणजे पक्षाच्या कामात मदत केली. बरं, या अख्ख्या नेत्यांकडे मी माझं एकही काम वैयक्तिक माझं काम सांगा, माझं वैयक्तिक माझं 1 रुपयाच्या फायद्याचं काम सांगा कोणी नेत्यांनी. मी एक काम केलेलं, मी फक्त पक्षाचं नागरिकांचे कामं, कार्यकर्त्याचे कामं एवढे केलेले. आमचे पोरांना गुन्हे दाखल झाले, 353 सारखे गुन्हे झाले, 307 सारखे गुन्हे दाखल झाले. बरं, पोरं तर गुतवले का की शिवसेना संपावी म्हणून, पण पोरं तर सोडा, पोरांचे आई बाप गुतवले, बाप गुतवले, पोरांचे भाऊ गुतवले, आणखी फॅमिली फॅमिली गुतवण्याचा केसेस मध्ये गुतव केला. एवढा जर या सत्ताधिकाऱ्यांनी त्रास देऊन पंतप्रधानांना काही झेंडे दाखवणारे आम्ही शिर्डीमध्ये विखेंच्या मतदारसंघात जाऊन प्रवरानगरला त्यावेळेस पंतप्रधान मनमोहन सिंग होते, त्यांच्या मतदारसंघात जाऊन आम्ही पंतप्रधान काळे झेंडे दाखवले. शिर्डीमध्ये हे कन्नडी लोकांचे आंध्राचे बोर्ड आहे, ते मराठी व्हावं म्हणून त्याचे आंदोलन केले, तहसीलदारांना माळा घातल्या. ह्याच आम्ही शिवसैनिकांनी ज्यावेळेस हे कृषी मंत्री होते बाळासाहेब थोरात यांच्या यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नव्हते, कांद्याला भाव देत नव्हते, त्यावेळेस यांच्या घरावर कांदे फेकलेले, असे शिवसैनिक आम्ही. आणि त्याचा वचपा ते आता आमच्यावर काढून राहिलेले, त्याचा वचपा ते आता ह्या याच्यात एकत्रित येऊन ते आमच्यावर काढून राहिलेले. मग आम्ही पाहते पक्षाने आमची दखल घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे?
उद्धव साहेबांना तुमचं काय सांगायचं नेमकं आता?
नाही, उद्धव साहेबांना आणि उद्धव साहेबांना एकच सांगणे, हात जोडून सांगणे, साहेब तुम्ही लय चांगले प्रामाणिक आहे काय आहे, पण तुमच्या खालचे जे सगळे लोक हे सगळी शिवसेना अडचणी करतील. आता काय आहे का, निष्ठावान शिवसैनिकाला जर हे फळ भेटत असेल तर काय करणार तुम्ही सांगा. उद्धव साहेब तुम्ही लक्ष घाला, तळागाळापर्यंत जा, माहिती घ्या. तुम्ही कारवाई आमची जाऊन द्या, आमची कारवाई केली तुम्ही आम्हाला, कारण आम्ही आजही फकीर आणि उद्या फकीर आहे, कारण आमचं दैवत साईबाबा आहे, तेच फकीर होते, तेव्हा आम्हाला फकीर व्हायला काय अडचण नाही. पण आमच्यासारख्या असं असंख्य कार्यकर्त्याचं शिवसैनिकाचं नुकसान होऊन देऊ नका. या कोणी जे कानात कोणी सांगतंय किंवा कोण काय करतंय याच्यावर विश्वास ठेवू नका. तुम्ही सत्य परिस्थिती पहा आणि हे करा. आणि शिवसेना ही काँग्रेसमय होऊन देऊ नका. माझ्या हात जोडून विनंती.
तुम्हाला एबी फॉर्म देण्यात आला तरी त्यानंतर तुमच्यावर या अशा पद्धतीची कारवाई होते.
नेमका तुम्हाला फॉर्म एबी फॉर्म कोणी दिला होता आणि फॉर्म देऊनही तुमच्यावर कारवाई?
पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला होता. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला होता.
नाही, तुम्ही स्पष्टपणे सांगा, कारण याच्यात स्पष्टता आली नाही तर नेमकं तुमच्यावर कारवाई काय झाली त्याचं स्पष्टीकरण होणार नाही.
नाही नाही ना, हे बी पण पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलं ना, त्याचं नाव सांगण्याची आवश्यकता नाही ना. त्यांनी पक्ष जिवंत राहावं म्हणून जशी माझी तळमळ आहे <clears throat> तशी त्या पदाधिकाऱ्याची पण तळमळ आहे ना. नेते आहे त्याच्यात, नेत्यांची तळमळ आहे, त्यांनी बी फॉर्म पाठवलेला आहे. फॉर्म माझे फॉर्म कुठून येईल माझ्याकडं?
म्हणजे वरिष्ठांनी एबी फॉर्म देऊनही तुमच्यावर कारवाई होत असेल.
ते काय माहिती, माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याहून माझ्याकडे फॉर्म आलेला आहे.
आता पुढची भूमिका काय? अपक्ष पण तुम्ही अर्ज ठेवला, एकीकडे एक फॉर्मवर पण अर्ज भरलाय, मग तुम्ही अजूनही नगराध्यक्षपद आणि जे नगरसेवक उभे केले ते निवडणुकीत असणार आहेत?
उमेदवार तर राहणारच आहे. अजून फक्त भूमिका काय झाली अजून काय ठरलेली नाही, कारण ही सगळी बातमी आली त्याच्यानंतर मी प्रचारात होतो, म्हणजे माहीत नाही झाली. आज पत्रकारांपुढे खुलासा झाला पाहिजे. कार्यकर्ते सगळे मला फोन येत होते, सगळे कार्यकर्ते तर लय मोठ्या संख्येत जमा होत होते. हे मी कुणालाच सांगितलं नाही का म्हणजे तुम्ही जमा किंवा येऊच नका, कारण का की तुम्हाला इश्यू करायचं नाही त्याच्यातून. मला म्हणजे पक्षाला यांना चॅलेंज द्यायचं, जे चॅलेंज द्यायचं ते दिल ना. माझ्यावर जेवढा अन्याय झाला ना, ही जनता आहे ना, सुज्ञ जनता आहे राहतेतली, यांना खरं खोटं माहिती आहे ना, कोण लाचार झालेला आहे, कोण विखेंच्या काँग्रेसमध्ये जाऊन उमेदवारी केलेली याच्या आधी, हे त्यांना माहिती आहे ना. आणि अशा उमेदवाराचं ते न्याय देतील तर माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाला न्याय देतील हे कळेल उद्या भविष्यात पक्षाला.
जे उमेदवार आघाडीकडून म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार थोरातांकडून उभे आहेत तर ते तुम्ही मतदारांना काय आवाहन करा? ते खरं शिवसेनेचे उमेदवार असतील का?
नाही नाही, आता शिवसेनेचं मी नाही सांगू शकत, आता माझी शिवसेनेतून हकालपट्टी झाली, शिवसेनेच्या बाबतीत तर माझा नैतिक अधिकार संपला. पण एक नागरिक म्हणून जो कोणी शिवसैनिक समजणारे असेल, कोण उमेदवार असेल, त्यांनी काय शिवसेनेत त्यांनी किती पक्ष बदलले ते सांगा ना आधी. इथं पारंपरिक जे इथं लढाई कशी निवडणुकीची, विखे वर्षेच सगळे बाकीचे एकत्र होतात. मग ज्यावेळेस विखेंच्या विरोधात लढणे, विखेंकडे जाऊन आणणारा माणूस विखेंच्या विरोधात लढन का? याचं उत्तर जनता विचारणार नाही त्यांना. तर जर ज्यावेळी तुम्ही आज विखेंना तुम्ही शिवाय द्याल किंवा बोलशाल करशाल किंवा आम्हाला कोणाला द्या तुम्ही, <coughs> पण विखेंकडे जाऊन उमेदवारी केलेली आणि नगरसेवकासाठी असे लोक 4 वर्ष कुठे होते, जनता विचारेल ना. आणि आज का आले तुम्ही बाहेर?
तुमची जी शेवटची भूमिका आहे ती कधी जाहीर करणार? कारण आता अर्ज माघारी घ्यायला केवळ 2 दिवस शिल्लक आहे.
हो,
मग पक्षाच्या आदेशाला तुम्ही एबी फॉर्मवर आहात किंवा कोर्टात थ्रू त्यांनी जर काही मागणी केली तर काय पुढची तुम्ही अपक्ष म्हणून राहणार का?
हा, अपक्ष म्हणून तर राहणारच, अपक्ष म्हणून लढणारच आहे. पण अजून या बाबतीत आमची सगळी कार्यकर्त्यांची बैठक होईल, पुढचा निर्णय नाही. पण आज मी सांगू का तुम्हाला, खरं सांगतो, मला नसेल तुम्ही थांबून घ्यायला सुद्धा तयार, मी माघारी घेऊन टाकेन. कारण का मला आज इतका म्हणजे मनस्ताप झालाय, मी पक्षासाठी एवढा त्याग केला आणि त्या पक्षाची जर हकालपट्टी झाली तर उमेदवारी करण्यात काय माझे हो? मला काय माझा प्रपंच नाही चालवायचा, नगरसेवक होऊन नगराध्यक्ष होऊन मला प्रपंच नाही करायचा. मी ज्यावेळी जाहीर सांगतो, जाहीर तुमच्या मार्फत, 1 रुपया जर मी खाल्लेला असला तर मला कोणत्या पुढाऱ्याने सांगावा, कोणत्या कर्मचाऱ्याने सांगावा, ठीक आहे मी राजीनामा, मी राजकारणातून थांबायला तयार आहे. हे कोणी बोलतं का राजकारणात? हे बोलतो का तेवढं प्रामाणिक आहे म्हणून बोलतोय मी, तर तेवढं सच्च आहे. मी कोणाचं 1 रुपयाला मिंद्या नाही, कोणत्या पुढाऱ्याच्या हाताखालचं बाहुलं मी झालो नाही. या
त्या राजकीय परिस्थितीमुळे तुमचं घर पण जाळण्यात आलं होतं तुम्ही मगाशी पण म्हणाले.
हो.
नेमकं ते घर जाळल्यानंतर तुमची जी परिस्थिती झाली त्यात तुम्ही कोणाकोणाची मदत घेतली? उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा अरविंद सावंत असतील.
त्यावेळेस म्हणजे आता दिवंगत, त्यावेळेस बाळासाहेब पण जिवंत होते, बाळासाहेब ठाकरे साहेब जिवंत होते आणि बाळासाहेब तर सगळ्याला परिचित आहे, ते लगेच ऍक्शन घेत राहतात. कोणत्याही छोट्यातल्या छोट्या शिवसैनिकावर अन्याय झाला तर ते लगेच ऍक्शन घेतात. त्या पक्षाने मला मदत केली त्यावेळेस. त्यानंतर <clears throat> जे ते आहे, जे संपर्क प्रमुख होते, म्हणजे आज खासदार आहे, त्यावेळेस ते आमदार होते, माननीय अरविंद भाई सावंत साहेब, त्यांनी मदत केली. आणि माझ्या पाठीशी जी भक्कमपणे उभे राहिले त्या जिल्ह्याचे नेते माजी मंत्री माननीय अनिल भाई राठोड साहेब हे त्या टायमाला माझ्या संग खंबीरपणे उभे होते. म्हणजे कारण ग्राउंड लेवलला जी ताकद मला दिली त्यावेळी त्यांनी दिलेली. पक्ष माझ्या बाबत होता. त्याच्यानंतर आमचा त्यावेळेसचा शहर प्रमुख होता शिर्डीचा संजय आप्पा शिंदे, किंवा त्यावेळेचे जिल्हा प्रमुख होते आमचे बाबासाहेब डमाळे. म्हणजे या सगळ्या टीमने पक्षाने सपोर्ट केला.
मागच्या निवडणुकीत तुमचे किती उमेदवार होते आणि काहीतरी 4-5 मताच्या फरकाने पडले असे किती?
म्हणजे आमचे मागच्या वेळेस 4 उमेदवार होते, त्यातले एक 6 मतांनी पडलाय आणि एक थोडासा 100-125 मताच्या आसपास पडलेला आहे. असे 4 होते, 2 निवडून आले, एक 6 मताने पडला आणि एक 100-125च्या आसपास असं त्या मताने पडलेला आहे.
तुमच्या सोबत नगरसेवक साखरे आहेत, नंतर भागवत लांडगे शहर अध्यक्ष आहेत, त्यांनी पण तडीपारी भोगली असं.
हो. अहो वाईट तेच वाटतं. भागवत लांडगे हा माणूस असा आहे, याचा चहाचं दुकान आहे, चहाचं, एकदम गरीब कुटुंबातला माणूस आहे, त्याचा प्रपंच चहा बनवला तर त्याच्यावर चालतं. त्याला 16-16 महिने तडीपार व्हावं लागलं. <clears throat> काय काय सांग बरं ते. किती सांग ना काय झालं ते.
17 महिने 16 दिवस दोन माझी तडीपारी होती 4 जिल्ह्यामध्ये आणि मी प्रामाणिक शिवसैनिक, मी 17 महिने 16 दिवस या 4 जिल्ह्यातून तडीपार होते आणि मी आतापर्यंत पक्षाकडे कुठलंही पद मागितलेलं नाही. आणि मला आज सकाळी मी झोपेतून ज्या टायमाला उठलो त्या टायमाला मला जी बातमी आली ती बातमी अशी आली का दुःख देणारी झाली.
अरे मग माईक दोन्ही माईक.
आज सकाळी मला झोपेतून उठल्यानंतर मला अनेक फोन आले. ती बातमी अशी ऐकू आली का दुःखदायक द्यायला झाली. म्हणजे 17 महिने 16 दिवसाचा जो संघर्ष होता त्या संघर्षामध्ये मी आयुष्यात कधी कुठल्याही पक्षाकडे पद नाही मागितलं. फक्त माझी एकच इच्छा होती का या शहरामध्ये शिवसेना जिवंत राहावा आणि मशाल चिन्हावरती निवडणूक लढावी. मी काय मला स्वतःला उमेदवारी नव्हती मागितली आणि मी आता पण शिवसेना पक्षाचा शहर समन्वयक आहे आणि माझी प्रामाणिक भावना आहे, सन्माननीय उद्धव साहेबांना हात जोडून विनंती आहे का याच्यात लक्ष घालून हे काय असेल ते मशाल चिन्हावरती या शहरात निवडणूक लढवल्या जावी, एवढीच माझी विनंती आहे. आणि राहत्या शहरात कोणालाही विचारा का भागवत लांडगे हा विखेला लढणारा माणूस आहे, भाजपला नाडणारा माणूस आहे. माझ्या हातावर बाळासाहेब ठाकरे.
किती वर्षापासून बोलले?
मी 2010 साली ज्या टायमाला वंदनीय शिवसेना प्रमुख जिवंत होते त्या टायमाला हातावर काढले 2010 साली.
काय वाटतं आता ही कारवाई होती? अनेकदा तुम्ही सगळे जीवनी राहिलेला आहात आणि पक्ष आज अचानक कारवाई करतोय. तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात असताना आता हे काय एक भावना आहे भाऊ पक्षाबद्दल किंवा इथल्या नेत्यांबद्दल ज्यांनी तुम्हाला डावलण्यासाठी प्रयत्न केले?
पक्षाबद्दल आजही आमची भावना चांगलीच आहे, पण त्याच्यातले जे काही बागाड बिल्ले जे पाकिटावाले त्यांनी म्हणजे उद्धव साहेबांपर्यंत जे खरी माहिती ते आतापर्यंत गेलेलीच नाही आहे असं आम्हाला वाटतंय. अजून आमचं मन आम्हाला सांगतंय, कारण की आम्ही सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना सगळं काम केलेलं आहे. आमचा असा हे आहे का उद्धव साहेबांना याच्यातली खरी बातमी माहीतच नाही. तर ही बातमी उद्धव साहेबांनी याच्यात लक्ष देऊन इथं मशाल चिन्हावरतीच निवडणूक लढावी असं माझं वैयक्तिक मत आहे.
निवडणुकीत तुमची भूमिका ठाम आहे. अपक्ष देखील राहिले ते आज अपक्ष म्हणून लढवणार. आता राहता शहरातील मतदारांना तुमचं काय आव्हान आहे? इकडं एक वेगळा वर्ग जो आहे तो शिवसेना ठाकरे गटाच्या मतदार आहेत, त्यामध्ये मग अशांना काय आव्हान करावं?
नाही, मतदारांना माझी एकच आव्हान आहे आणि मतदार जागृत मतदार आहे. आज हे जे सांगत आहे ना, हे याचा म्हणजे कसं आहे, आमच्या हाताखालचे मतदाराला हे ना कारुनारू सारखे समजत आहे काय मतदार. आम्ही जसं वर्चस्व कसं इथं विखे पाटलांचं वर्चस्व आहे, कसं काय इथं कसं काय काही गटात बाकीचा थोरात साहेबांचं वर्चस्व आहे. म्हणजे जे काय त्यांना वाटतं आमचे जे कामगार आहे, पण मतदार हा कामगार नाही. मतदार हा चुकीच्या माणसाला कामाला लावणारा माणूस आहे, कामगार नाही तो. आणि ज्या या राहते सुज्ञ जनता सच्च्या माणसाच्या पाठीशी आत का याआधी पण उभी राहिलेली आणि भविष्यात पण उभी राहील. आमची विनंती एवढीच आहे जनतेला का तुम्ही खरे माणसं ओळखा आणि खऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहा. हे जे लबाड आलेले कोणी सत्तेसाठी पद भोगण्यासाठी यांचे तुम्ही केलेले कामं याच्या आधीचे बघा आणि पुढच्या भविष्यात ते करू शकतात का याचा विचार करा आणि प्रामाणिकपणे आमच्या मागे उभा राहा, अशीच माझी विनंती.